युट्यूबवर डॉक्टर Snehal Ghuge नावाच्या महिलेनं व्हिडिओ टाकत स्वतःवरची आपबीती मांडली आहे. मी माझ्या आईवडिलांची लढणारी वाघीण आहे म्हणून मी आत्महत्या कधीच करणार नाही. मात्र गौरीप्रमाणे माझाही जीव घेतला जाऊ शकतो म्हणून मी हा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकते आहे असं या व्हिडिओमध्ये Snehal Ghuge यांनी म्हटलंय. Gauri Palwe यांनी जे आठ महिन्यांमध्ये सहन केलं ते मी गेल्या साडेतीन वर्षांपासून सहन करते. जालना जिल्ह्यातील अंबड इथल्या रवींद्र महादेव घुगे यांच्याशी माझं दोन हजार बावीस मध्ये लग्न झालं. लग्नानंतर माझ्या पतीला रात्री बेरात्री फोन यायला सुरुवात झाली. त्यानंतर कळलं की ते लग्नाच्या आधी लिव्ह इन मध्ये राहिलेले आहेत. लग्नाच्या नंतर देखील हे सगळे प्रकार चालू होते आणि ते सिद्ध करण्यासाठी मी त्यांचा मोबाईल चेक करायचं ठरवलं. मात्र मोबाईलला हात लावताच ते मला मारहाण करायचे, माझा शारीरिक छळ केला जायचा आणि मानसिक त्रास देखील दिला जायचा. माझ्या वडिलांकडून माझ्या दिरांनी आणि नंदेच्या पतीनं कॅश स्वरूपात पाच लाख रुपये नेले असून ते अजूनही परत केलेले नाही. आतापर्यंत मी माझ्या विरुद्ध झालेल्या अन्यायाच्या संदर्भात पस्तीस ते चाळीस अर्ज दिले असून त्याला प्रशासनानं प्रतिसाद दिला नसल्याचं या महिलेनं म्हटलंय. या व्हिडिओत या डॉक्टर महिलेनं आमदार नारायण कुचे, चित्रा वाघ, रुपाली चाकणकर यांच्यावरही आरोप केले आहे. ज्या मुलींवर अन्याय होतो आहे त्यांनी पुढे येण्याचं आवाहन या महिलेनं केलं आहे.